सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे डौन केनगाव आवक चार हजार आठशे पंचेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे राहता आवक तीन हजार तीनशे एक्कावन्न क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा आवक अकरा हजार तीनशे सत्त्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे दहा रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक सतरा हजार चारशे अठ्ठावीस क्विंटलची कमीत कमी दर शंभर रुपये जास्त जास्त दर दोन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे धुळे आवक एक हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर शंभर रुपये जास्त जास्त दर एक हजार चारशे दहा रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे दहा रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान